आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. रिसोड येथे आर्ट ऑफ लिव्हिंग हा 4 दिवसीय उपक्रम दिनांक 7 ते 10 तारखेपर्यंत राबवण्यात आला आहे. आपल्या अंगातच असलेल्या चमत्कारिक नसल्या तरी चमत्कार होऊन कमी नाहीत, किंतु ही कला अवगत करणे गरजेचे आहे. कला कशा अवगत कराव्यात हे प्रात्यक्षिक संजय भैया गाडेकर यांनी करून दाखवले आहे. जीवन जगण्याची कला या उपक्रमाअंतर्गत 34 बालकांनी स्वतःतीलच अंगभूत कला अवगत केल्या आहेत. यातील एक ब्लाइंड डोळे बंद करून कला प्रकारातून आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांचे ओळखपत्र, फोटो आणि नावासह एका चिमुकलीने ओळखले आणि प्रमुख अतिथी तहसीलदार तेजनकर, पोलीस उपनिरीक्षक अशोक गीते यांना आश्चर्याचा धक्का बसला.
आणि आता आपण हे त्याच्याकडून कसं करून घेतलं याची आम्हाला माहिती पाहिजे, जेणेकरून आम्ही इतर मुलांना किंवा पालकांना सांगू शकू कसं असते ते, काय असते.
हे कुठले आश्चर्य नाही, हे चमत्कार आहे. ते आपण इंट्युशन म्हणतो, हे इंट्युटिव्ह पॉवर प्रत्येकामध्ये आहे. ज्यांचे मन निर्मळ.
अरे हात में ला तेरे हाथ में अलग कार्ड है कोई तो, हाँ।
आधार कार्ड जैसा है और लैमिनेशन किया हुआ है.
हाँ। और
नाम लिखा हुआ है, एक फोटो है किसका तो है.
क्या बात है, thank you, thank you.
Dnyaneshwar, बरोबर है, ज्ञानेश्वर प्रसाद.
राईट राईट राईट, क्या बात है.
सखाराम.
क्या बात है.
खाडे.
Right right.
Very good.
Very good बेटा, व्हेरी गुड.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिता बोडखे, विजय इंगोले, समाधान छत्रे, कालिदास इंगळे, अजय पाटील यांनी परिश्रम घेतले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.